श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे अनमोल विचार आणि काही प्रसिद्ध वचन सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अक्कलकोट स्वामी समर्थ हे एक महान संत आणि शक्तिशाली योगी होते. त्यांचे वचन आणि त्यांचे शिकवण लाखो भक्तांना प्रेरणा देतात. त्यांच्या या वचनामध्ये श्रद्धा, भक्ती, संयम आणि आत्मबळ यांचे अनमोल संदेश आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन भक्तांना संकटाच्या वेळी नेहमी धैर्य देते आणि त्यांच्या मनातील भीती दूर करते. तर स्वामी भक्तांनो, स्वामी नेहमी म्हणायचे की सर्व शक्ती तुमच्यातच आहे, तर स्वतःची शक्ती जागृत करून पुढे चला, असे स्वामी म्हणतात. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात की प्रत्येक माणसांमध्ये अमर्यादित शक्ती आहे, त्याला जागृत करून प्रयत्न करावेत, असे स्वामींचे मार्गदर्शन आहेत. गुरुमाऊली म्हणतात की नेहमी खरे बोलावे आणि श्रद्धा सबुरी ठेवा, तुम्हाला सर्व काही मिळेल. आपल्या जीवनात संयम, श्रद्धा आणि सत्य या तिन्ही गुणांचे पालन केल्यास यश हमखास मिळते. तर मित्रांनो, जीवनातील प्रत्येक प्रसंगात काहीतरी शिकण्यासारखी असते, त्यामुळे न घाबरता संकटाचा स्वीकार करावा. जे घडते ते चांगल्यासाठीच घडते, असे स्वामी म्हणतात. कोणतेही कार्य करताना मनोभावे प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळते. ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. स्वामी म्हणतात की मी तुमच्या सोबत आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी आपल्या वचनामधून भक्तांना आत्मबळ देण्याचे कार्य केले आणि त्यांचा उपदेश जीवनातील अडचणीवर मात करण्यासाठी एक शक्तिशाली मार्गदर्शन आहे. त्यांच्या वचनावर श्रद्धा ठेवून योग्य मार्गाने वाटचाल केल्यास जीवनात यश, आनंद आणि समाधान नक्कीच मिळते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ.